मानिनीने सुधारली तिची चूक आणि काव्याने दिली तिच्या प्रेमाची कबुली. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सगळ्याच एपिसोड सध्या चर्चेत आहेत. या मालिकेमध्ये पार्थ आणि काव्यामध्ये हळूवार प्रेम खुलताना दिसतंय. मागील एपिसोडमध्ये काव्या जीवाने दिलेले घड्याळ आणायला लायब्ररीमध्ये जाते. शॉर्ट सर्किटमुळे लायब्ररीत आग लागते. तरीही जीवाची पर्वा न करता काव्या घड्याळ आणायला जाते. तितक्यात मोठी आग लागते. तेवढ्यात पार्थ येतो आणि काव्याला वाचवतो. पण आगीचा धूर सहन न झाल्यामुळे पार्थ बेशुद्ध होतो. पार्थ कोमात जातो. पार्थला वाचवण्यासाठी काव्या देवीकडे प्रार्थना करते आणि पेटता दिवा हातावर घेते. पार्थ शुद्धीवर येतो. अशातच आता स्टार प्रवाहाने लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आलेला आहे. लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या प्रोमोमध्ये मानिनी काव्याला गेस्ट रूममध्ये खाली घेऊन येते. काव्या मानिनीला विनवणी करत सांगते, मला नाही जायचं कुठे, मी नाही राहू शकत पार्थशिवाय, काय करताय? त्यावर मानिनी म्हणते, माझी चूक सुधारते, सोडते तुला पार्थकडे, तुझा वनवास संपला काव्या. असं म्हणत मानिनी काव्याला पार्थकडे नेऊन सोडते. काव्याला बघून पार्थ खुश होतो. काव्या पार्थला म्हणते, मी परत आले देशमुख. मानिनी दोघांची नजर काढते. मालिकेचा हा प्रोमो शेअर करत स्टार प्रवाहाने पार्थ काव्या एकत्र येणार, अखेर मानिनी काव्याचा वनवास संपवणार असा कॅप्शन लिहिला आहे. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या या प्रोमोवर नेटकरी खूप आनंदी झाले आहेत. फायनली मानिनी काकूला अक्कल आली, फायनली तो दिवस आला, काव्या पार्थ एकत्र, खूप छान केलं काकू तुम्ही, अशा कमेंट्स करत नेटकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. दरम्यान लग्नानंतर होईल प्रेम मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये पार्थला डॉक्टर डिस्चार्ज देतात. काव्याने जे पार्थसाठी केलं त्यासाठी सगळे तिचं कौतुक करतात. मानिनी काव्याला पार्थजवळ बसण्याची परवानगी देते. पार्थलाही खूप आनंद होतो. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.